मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी लाखो मराठे जे आहेत ते उत्स्फूर्तपणे इथे सहभागी झालेले आहेत. जरांगे पाटील या मोर्चाचं नेतृत्व करतायत, त्यांनी शांततेचं आव्हान केलेलं आहे. परंतु गुणरत्न सदावर्तेंसारखे काही लोक जे ते वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, विनाकारण लुडबुड करण्याचा प्रयत्न करतायत आणि उचकवण्याचा प्रयत्न करतायत. माझी सरकारला विनंती आहे की मराठे शांत आहेत, मराठ्यांच्या या आंदोलनाचा सकारात्मक मार्ग काढा. परंतु जर यांनी उचकवण्याचा प्रयत्न केला, यांनी जर वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि जर मग काही चुकीचं झालं तर याला गुणरत्न सदावर्ते जे आहेत ते जबाबदार असतील. मराठ्यांचं आंदोलन हे शांतपणे आहे, संविधानिक मार्गाने आहे आणि याला कुठलंही गालबोट लागणार नाही. परंतु काही लोक मुद्दाम जर हे बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील, काही जण म्हणतात की हा राजकीय अजेंडा आहे, पण हा जर राजकीय अजेंडा असता तर लोक पैसे देऊन आणायला लागली असती. इथं उत्स्फूर्तपणे इतकी लोक येत आहेत की रांग संपत नाहीये. त्यामुळे आज निस्वार्थीपणे काम करणाऱ्या माणसाच्या मागे लाखोंचा जनसमुदाय जो उभा आहे तो आरक्षण घेतल्याशिवाय अजिबात जाणार नाही. आमच्या भूमाता ब्रिगेडचा जाहीर पाठिंबा, जाहीर समर्थन आणि वेळ लागली तर मुंबईला जाण्या जाण्यासाठी सुद्धा आम्ही जे आहे ते तयार आहोत.